आपण आयुष्यात गिरवलेले धडे सुधा मूर्तींचं पुस्तक मागच्या शुक्रवारपासून चालू केलेलं आहे. मागच्या शुक्रवारी मी तुम्हाला सांगितलं की अगोदरची आपण जी पुस्तकं बघितली त्यामध्ये एक भाग दुसऱ्या भागाशी संबंधित होता, बरोबर ना? जे एक अगोदरचा जो भाग आहे त्याच्या पुढचा भाग त्याला संलग्न होता. तसं या पुस्तकामध्ये ज्या वेगवेगळ्या कथा आहेत, आता ते ट्रेनचं ती मुलगी हा काहीच संबंध नाही, तो एक अनुभव त्यांचा झाला. तर आता आज आपण त्यांचा दुसरा अनुभव बघणार आहे. लक्षात आलं? कथांच्या रूपात मांडलेले त्यामुळे आपल्याला त्या आवडत आहेत. आज आपण आयुष्यात गिरवलेले धडे यातला दुसरा भाग, दुसरा त्यांचा अनुभव तो मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचं नाव आहे रेहमानची अव्वा. आता कर्नाटकमध्ये कुठली भाषा बोलली जाते?
कन्नड.
कन्नड. कन्नड भाषेमध्ये आईला अव्वा म्हणतात. मग गोष्टीचं नाव आहे रेहमानची अव्वा. आणि कोकणीमध्ये काय म्हणतात ना? आवय. आवय
आवय आवय
आवय म्हणतात आणि मराठीमध्ये आई. तर आता शांत होता. तर दुसऱ्या अनुभवाचं नाव आहे रेहमानची अव्वा. रेहमान हा एक एकदम शांत, हुशार, संयमी मुलगा असतो, म्हणजे मोठा मुलगा असतो आणि तो गरीब लोकांना, अनाथ मुलांना मदत करत असतो. नोकरी करत असतो, BPO कंपनीमध्ये तो नोकरी पण करत असतो, पण त्याला मदत करायची आवड असते म्हणून शनिवार रविवार तो सुधामूर्तींबरोबर काम करायचा, अनाथाश्रमामध्ये मदत करायला जायचा. अनाथाश्रमामधली जी मुलं आहेत त्यांना स्वतःच्या पैशांनी खाऊ आणायचा आणि तो खाऊ जो आहे तो सगळ्या मुलांना वाटायचा. म्हणजे रेहमान एकदम शांत मुलगा होता. मग काय होतं, रेहमान राहायला असतो बेंगलोरमध्ये आणि कर्नाटकमधल्या एका खेडेगावामध्ये त्याचे आई, बहीण वगैरे फॅमिली राहत असते. मग काही भेटण्यासाठी म्हणून आई आणि बहीण ते इकडे आलेले असतात बेंगलोरला रेहमानच्या घरी. मग रेहमान काय म्हणतो सुधामूर्तींना की तुम्ही माझ्या घरी याल का? काम बरोबर केल्यामुळे सुधामूर्तींची आणि रेहमानची ओळख चांगली झालेली असते. मग रेहमान म्हणतो की तुम्ही या रविवारी माझ्या घरी याल का? तर सुधामूर्ती म्हणतात, का, विशेष काय आहे? तर रेहमान म्हणतो की माझी आई, बहीण, बायको सगळे मला भेटायला इथे बेंगलोरला आलेत आणि त्यांना तुम्हाला भेटायची इच्छा आहे, कारण तुमची जी पुस्तकं आहेत, कथांची पण भरपूर पुस्तकं आहेत सुधामूर्तींची. सुधामूर्तीचं एकच पुस्तक नाहीये, भरपूर पुस्तकं आहेत. हा, मग ती पुस्तकं माझ्या बहिणीनी, बायकोनी वाचलेली आहेत आणि त्यांना असं वाटतंय की तुम्हाला भेटावं. मग सुधामूर्ती म्हणतात, जर मी तुझ्याकडे येणार आहे तर तू मला धारवाडचं जेवण, धारवाडचं जसं जेवण असतं तसं जेवण घालणार का, असं मजेनं म्हणतात. तर तो म्हणतो, हो नक्कीच, माझी आई सुगरण आहे, तर त्यामध्ये रेहमान असं म्हणू नको की प्रत्येक आईच काय करते, प्रत्येकाला असं वाटतं की माझी आई खूप चांगला स्वयंपाक करते, कारण आई तेवढ्या प्रेमानं बनवत असते. आता तुम्ही बघा, बाहेर हॉटेलमध्ये जो माणूस जेवण बनवणार आहे त्याची आपली ओळख आहे का काय? काहीच नाहीये. तो आणि त्याचा हेतू काय असणार आहे?
पैसे.
पैसे मिळवणे हा हेतू असणार आहे ज्यावेळी आपण हॉटेलमधलं खातो त्यावेळी. पण घरामध्ये आईचा हेतू तसा असतो का? नाही. आई प्रेमानं आपल्या मुलाला जे आवडतं ते मन लावून तो पदार्थ बनवते, म्हणून तो प्रत्येक मुलाला असं वाटतं की माझी आई चांगला स्वयंपाक बनवते. तर मग रेहमान म्हणतो, अहो मॅडम तसं नाहीये, माझी बायको सुद्धा म्हणते की तुमची आई खूप चांगला स्वयंपाक बनवते. मग सुधा मूर्ती म्हणतात, हा मग खरंच तुझी आई स्वयंपाक चांगला बनवत असणार आहे, कारण सून सासूचं कौतुक करतीये म्हणजे जरा वेगळंच आहे ना. मुलं आईचं जेवण चांगलं बनवतात म्हणणार, पण सून तुझी बायको म्हणते की तुझी आई स्वयंपाक चांगला बनवते म्हणजे नक्कीच तुझी आई चांगला स्वयंपाक बनवत असणार. बरं ठीक आहे, रविवारी दुपारी मी तुझ्या घरी येते म्हणतात सुधा मूर्ती. रविवार येतो, रविवारी दुपारची वेळ होते, सुधा मूर्ती रेहमानच्या घरी भेटायला जातात. अपार्टमेंटमध्ये एक फ्लॅट असतो, त्या फ्लॅटमध्ये रेहमान राहत असतो, कारण नोकरी बेंगलोरला करतोय तो, म्हणून तिथे फ्लॅट घेऊन राहत असतो. मग सुधा मूर्ती गेल्यानंतर गप्पा होतात. मग पहिल्यांदा गेल्यानंतर ओळख करून द्यायला पाहिजे ना, कारण सुधामूर्तींनी फक्त रेहमानला बघितलंय, त्याच्या आदर्श आईला बहिणीला बघितले का सुधामूर्तींनी? नाही. मग रेहमान म्हणतो, ही माझी आई काशीबाई आणि ही माझी बहीण उषा आणि ही माझी बायको सलमा, असं तिघांची ओळख करून देतो. वडील नसतात त्या. मग त्या तिघांची ओळख करून दिल्यानंतर आता बघा नाव काय आहे त्याचं? रेहमान. आणि आईचं नाव काय सांगितलं? काशीबाई. काशीबाई. आणि बहिणीचं नाव काय सांगितलं? उषा. आणि शिवाय सुधा मूर्ती बघतात तर आईच्या कपाळावर कुंकू असतं, उषाने पण कुंकू लावलेलं असतं. मग सुधामूर्तींना प्रश्न पडतो की रेहमान आईचं नाव आहे आणि आईने कुंकू लावलंय, हातामध्ये बांगड्या घातल्या, म्हणजे नक्की काय आहे? सुधा मूर्ती लगेच काही विचारत नाही. थोडंसं बोलणं झाल्यानंतर मग ते सुधामूर्तींची रेहमानची बहीण म्हणते की तुमच्या कथा ज्या आहेत त्या मला खूप आवडतात म्हणून. मग रेहमानची बहीण शिक्षक असते, तिचा नवरा पण शिक्षक असतो. मग आम्ही आमच्या शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना पण तुमच्या कथा सांगतो. मग रेहमानची बायको म्हणते, सलमा अंगणवाडीवर शिक्षक असते, तर मी तुमच्या कथा वाचल्यात, पण आमच्या अंगणवाडीतली मुलं एकदम लहान आहेत, त्यांना काही ते समजणार नाहीये, त्यामुळे मी त्यांना सांगितलेलं नाहीये. पण मला तुमच्या कथा खूप आवडल्या, तुमच्या कथा एकदम अशा जवळच्या वाटतात, वाचायला एकदम चांगल्या आणि सोप्या वाटतात, त्यामुळे मी तुमची सगळी पुस्तकं वाचून काढली. अशा गप्पा झाल्यानंतर रेहमान म्हणतो, मॅडम तुम्हाला माझी आई आणि बहीण बघून आश्चर्य वाटलं असेल ना?
तर वानर म्हणतात, हो वाटलं मला आश्चर्य. त्यावेळी मग रेहमान म्हणतो की हीच माझी कहाणी सांगायला मी तुम्हाला बोलवलंय, कारण तुमचा पण असा विचार आहे की माणूस जाती धर्माने ओळखला जात नाही तर तो त्याच्या कर्माने ओळखला जातो. यावर मला पण विश्वास आहे आणि मला पण वाटलं की तुम्हाला तुमचा जो विचार आहे तो योग्य आहे आणि म्हणून माझी कहाणी सांगायला मी तुम्हाला घरी बोलवलं. आणि मग रेहमान जो आहे ते आपली घडलेली कहाणी सांगायला सुधा मूर्तींना सुरुवात करतो. रेहमान म्हणतो की कर्नाटकमधल्या एका छोट्याशा गावामध्ये त्यांचं कुटुंब राहायला असतं. दत्ताराम म्हणून एक, दत्ताराम आणि काशीबाई हे एक जोडपं असतं. नाव काय आहे? दत्ताराम आणि काशीबाई हे एक जोडपं असतं. आणि श्रीकांत देसाई नावाचा एक श्रीमंत माणूस असतो की ज्याची 10 एकर जमीन तिथं गावामध्ये असते. मग त्यांनी यांना कामाला ठेवलेलं असतं. आता मुंबईवरून येऊन शेती करणं सोपं आहे का? नाहीये. म्हणून हे जोडपं जे आहे ते तिथं काम करत असतं. मग काही दिवसांनी काय होतं, त्या काशीबाई आणि दत्तारामला काम खूप जड जायला लागतं, म्हणजे काम खूप वाढतं. मग ते काय म्हणतात श्रीकांत देसाईंना की आम्हाला जरा कामाचा लोड व्हायला लागलाय, आणखी कोणतरी आणखी एक झोडपं आम्हाला मिळालं बरोबर काम करायला तर आम्ही एका ठिकाणी राहू आणि तो पण माझ्याबरोबर काम करेल. तर मग श्रीकांत देसाई हो म्हणतो. श्रीकांत देसाई आणखी एक जोडपं हुसेन साब आणि फतिमा त्या दोघांना तिथे काम करायला पाठवतात. मग हे दोघं निम्म्या निम्म्या भागात राहायला सुरुवात करतात. इकडे एक झोडपं आणि इकडे एक झोडपं. आता ह्यांना एक मुलगी असते उषा. काशीबाई आणि दत्तारामची मुलगी उषा आहे. तर त्यानंतर काय होतं, काशीबाई आणि फातिमा यांचं काही पटतच नाही. दोघींची रोज उठून सुटून भांडणं असतात. मग ही दोघं जी आहेत त्यांची चांगली मैत्री होते, ते दोघं मिळून काम करतात, पण या दोघींचं पटत नाही. तिच्या कोंबड्या तिच्या दारामध्ये जाऊन घाण करतात. तर दोघींची कशावरून कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरून रोज भांडणं. अंडी जर कोंबडीने हिच्या दारात जाऊन घातली तर ही म्हणायची की माझीच अंडी आहेत म्हणून. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं व्हायला लागली. आता काशीबाई खूप कामसू होती, म्हणजे काम करणारी होती. आणि ही जी फातिमा आहे ना, फातिमा कामामध्ये खूप आळशी होती, पण शांत स्वभाव होता तिचा आणि काशीबाईचा बोलण्याचा होता. त्यामुळे त्यांचे विचार, दोघी पण स्वभावाने चांगल्या होत्या, पण त्यांचे विचार कधीच जुळले नाहीत आणि त्यामुळं संघर्ष होत होता. असा संघर्ष होतला मग काशीबाईला वाटतं काय आपण उगाचच ही पिढा बोलवून घेतली, एकट्यानं आपण काम केलं असतं बरं झालं असतं म्हणून असं मनात येतं. एवढी भांडणं त्यांची होतात. मग भांडणं झाल्यानंतर उषा जी आहे तिची मात्र फातिमा बरोबर मैत्री होते. शेजारी राहायला म्हटल्यानंतर आपण लगेच जातो ना काकी काकी करत, तसं उषा आणि फातिमाची मैत्री झाली. कधी मेहंदी लावत होती ती तिला, म्हणजे आयांची जरी भांडणं असली तरी सुद्धा उषा आणि फातिमाची चांगली मैत्री झाली होती. त्यानंतर काही दिवस जातात. त्यानंतर फातिमा प्रेग्नंट राहते, म्हणजे बाळ होणार असतं तिला, फातिमाला. मग तर ती आणखी आळशी होते, मग तर काहीच काम करत नाही. आणि ज्यावेळी ती बाळाला जन्म देते त्याच वेळी तिचा मृत्यू होतो. नातेवाईकांमधली एक बाई येते मदत करायला बाळंतपणासाठी, एक महिना बाळाला सांभाळते आणि त्यावेळी ही आई गेल्यामुळं म्हणजे फातिमा म्हणजे जन्म दिल्यानंतर जाते. मग तो मुलगा जो आहे त्याचं नाव असतं रेहमान. जो जन्म दिलेला मुलगा जो आहे फातिमाचा मुलगा तो रेहमान. आता परिस्थिती कशी झाली, हुसेन साहेब एकटे पडले, शेतातली कामं पण करायची, बाळ पण सांभाळायचं. पुरुष माणसाला शक्य आहे का हे दोन्ही करायला? नाही. मग तरी पण महिनाभर ते सांभाळतात, पण नंतर रात्रीचं ते बाळ इतकं रडायला लागतं, तो आवाज काशीबाईला जाणार ना, शेजार शेजारी राहिला. मग काशीबाईलाच इतकं वाईट वाटतं की एवढं लहान बाळ रडतंय, शेवटी कुणाचा आहे तो भाग नंतरचा आहे, पण एवढं लहान बाळ रडतंय आणि हुसेन साहेबांना काही ते सांभाळायला जमणार नाही. म्हणून रात्रीच्या वेळी काशीबाई उठते आणि तिथे जाते, बाळाला म्हणते, हुसेन साहेबांना म्हणते या बाळाला माझ्याकडे द्या म्हणून. आणि मग तिथून पुढं काशीबाई त्याला आपल्या मुलाप्रमाणे वाढवायला सुरुवात करते. रात्री झोपायला तो हुसेन साहेब यांच्याकडे असायचा, रात्रीचा स्वयंपाक सुद्धा ते करायचे, पण दिवसभर राहायला काशीबाईकडे. आणि आईचं प्रेम जे असतं ते काशीबाईंनी सगळं, म्हणजे उषाला जसं त्या करत होत्या, उषावर जसं प्रेम करत होत्या तसंच रेहमानला पण आता त्याची आई नाहीये म्हणून त्यांनी खूप चांगलं वाढवलं, आपलं अगदी स्वतःच्या मुलाप्रमाणे रेहमानला त्यांनी वाढवलं. मग रेहमान पण अभ्यासामध्ये खूप हुशार होता. उषा आणि रेहमान एकाच वर्गामध्ये ते शाळेमध्ये शिकत होते. उषा मोठी होती तरी सुद्धा परिस्थितीमुळे त्यांनी दोघांना एकाच वर्गात टाकलं, म्हणजे जाणं येणं बरोबर होईल, पुस्तक वह्या एकमेकांच्या वापरता येतील म्हणून दोघांना एकाच वर्गात टाकलं. मग रेहमानचं शिक्षण चांगलं होतं आणि मग तो BPO बेंगलोरला या कंपनीमध्ये नोकरीला लागतो. त्यानंतर काशीबाईचा एक चांगुलपणा काय आहे तर तिला माहिती आहे की हुसेन साहेब आणि फातिमा हे मुस्लिम कुटुंब आहे. मग ती रेहमानला रेहमान नाव होतं तसंच ठेवलं. त्याचबरोबर मुस्लिम लोकांचं जे कुराण आहे किंवा नमाज कसा पढायचा किंवा आठवड्यातून एकदा गावामध्ये कुठे नमाज असेल तर तिथं त्याला पाठवायची. त्यानंतर मुस्लिमांचे जे सण असतील त्या सणामध्ये सुद्धा त्याला भाग घ्यायला लावायचे. ज्यावेळी त्याला नोकरी मिळाली त्यावेळी त्याला सांगितलं की तू एका ठिकाणी बस, आता आईचा चेहरा पण तू बघितलेला नाहीयेस, पण आई वडिलांचा देवाचा तुमचा जो चेहरा आहे तो समोर आणून तू प्रार्थना कर की अल्लाने तुला आता एवढं सगळं चांगलं केलेलं आहे, आता तू कामावर जाणार, नोकरी लागलास, तू खूप मोठा झालास, त्यामुळं आई वडिलांना आठवून तू प्रार्थना कर. त्यानंतर आणखी एक गोष्ट सुधा मूर्ती बघतात की घरामध्ये श्रीकृष्णाचा पण फोटो लावलेला असतो आणि मक्का मुसलमानांचा काय देव वगैरे किंवा काय असेल मला पण एवढं माहिती नाही, मग मुसलमानांचा जो देव आहे त्यांचा पण फोटो लावलेला असतो. मग सुधा मूर्ती म्हणतात काशीबाई एक न शिकलेली बाई आहे तरी सुद्धा तिच्या मनाचा मोठेपणा केवढा आहे बघा.
एकतर दुसऱ्या धर्मातल्या मुलाला तिनं स्वतःच्या घरी आणलं, त्याला सांभाळलं, स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम केलं, पण त्याचा धर्म जो आहे तो त्यांनी पाळावा त्यासाठी सुद्धा त्याला मदत केली. असं नाही की तू आता मी तुला सांभाळते आमच्याच धर्माप्रमाणे वाग, असं काय केलं काशीबाईंनी. म्हणजे हा जो त्यांचा काशीबाईचा स्वभाव आहे तो सुधामूर्तींना खूप भावला. आणि मग ही कहाणी रेहमान म्हणतो, म्हणून काशीबाई आणि उषा, काशीबाई या माझ्या आता आईप्रमाणेच आहेत, माझ्या आईचा तो चेहरा मी बघितला नाहीये, पण त्यांनीच माझा सांभाळ केलाय म्हणून अशी ही त्यांनी कहाणी दुसरी सांगितली आहे, रेहमानची अव्वा. आणि आता हे अव्वा काय म्हणतो तर तिथे राहत होता ना, मग उषा अव्वा म्हणायची, उषा अव्वा म्हणायची म्हणून रेहमान पण अव्वाच म्हणायला लागला. ते पण त्या कधी कधी म्हणायच्या की मुसलमानामध्ये काय म्हणतात, मा काय म्हणतात, अम्मा अम्मा म्हणतात ना, हा अम्मी म्हणतात.
अम्मी अम्मी.
तर ते तसं पण बोलले होती काशीबाई की तुला जर तसं म्हणायचं तसं म्हण, पण तो उषाच्या बरोबर संगतीत राहत होता, मग उषा अव्वा अव्वा म्हणत होती म्हणून रेहमान सुद्धा अव्वाच म्हणायला लागला.
आपण लागल्यावर अव्वा करतो. आपण लागल्यावर अव्वा असं कोण कोण करतो ना आवाज म्हणून.
आपण असा जनरली शब्द वापरतो. म्हणजे बघा, हा मनाचा मोठेपणा असणं माणसाकडं गरजेचं आहे. नंतर काशीबाईला वाईट सुद्धा वाटतं की आपण उगाचच एवढी भांडणं केली फातिमा असताना, साध्या साध्या गोष्टीमध्ये आपण जर एकमेकांना समजून घेतलं तर बरं झालं असतं, कारण मृत्यू झाला ना तिचा लवकर, त्यामुळे ती काशीबाईला नंतर मनाला असं वाटायला लागलं त्यावेळी आपण चांगलं वागलो असतो तर बरं झालं असतं. या दुसऱ्या कथेमधून आपल्याला काय म्हणायचं, सर्वधर्म समभाव हा बोध मिळतोय. आलं लक्षात?